धमाल कॉमेडी web series गावरान कॉमेडी.
अरे का गुंद्रा कुठे
जाऊ तर काम होत
कुठे
इकडं.
कुठं काम होतं तुझं?
जरा गवत बिवत आणायला झालं शर्टाला उग.
अरे कुणाच्या शरीराला गवत नाही ना तुझ्या दारात? काय शरड का का काय
तुला काय माहिती माझा काय उद्योग काय?
काय उद्योग आहे तुझा?
मला मी मी काय करतो माणूस मी.
अरे काय बी करतोस.
हा, कुठं कुठे गेलास?
अरे गेलतो इथं ठाकूरच्या शेतात गेलतो, शेंगा काढायला चालू आहेत.
त्या चांड्याच्या कटाळ्याच्या कशाला गेला तिकडे?
हा हा अरे शेंगा चालू आहेत रे तिथं, लई शेंगा लागल्यात त्याच्या शेतात.
अरे कशाच शेंगा मिंगा किती पिशव्या निघाल्या असे त्याच्या लक्ष.
अरे लई पिशव्या निघाल्यात, काय तर सात आठ तर मोठ्या मोठ्या पिशव्या भरल्यात, एवढ्या मोठ्या मोठ्या पिशव्या.
हा, अरे अरे त्यांचं लक्ष आहे का?
हा मग
उग गावामध्ये मोठं मोठं बोलत हिंडत त्यांनी शेतात करतात का काय?
अरे खरं रे त्याच्या शेतात लई शेंगा आहेत म्हणलं तर मी बघून आलो, लई शेंगा आहेत, एवढा एक एक पिशवी काढली त्यांनी, एवढा एक एक पिशवी.
काय अरे ते आपलं काय करायचे काय
खरं आहे का?
अरे गेला ना त्या घरला.
तिकडे?
अरे नाही निघाल तू, हाय
अरे
गोविंदराव काय चाललंय?
एवढे मिळाल्यात त्या शेंगा,
काय चाललंय सोन्याबाई? अरे शेंगा खायला तुम्ही बी गेलतो का त्या चांड्याच्या चांड्याच्या
अरे काय शेंगा हो,
एवढंच एवढंच दिले का?
शेतामध्ये?
काय शेंगा
अरे
भिकारी माणसं ती.
नाहीतर काय उगा
अरे त्याच्या
सात एकर
एवढे.
शेंगा तर लई
शेत मध्ये
अरे ही बी आम्हाला आम्हाला दिलं नाही रे ही बी.
मोठ्या शेंगा आल्या, एवढा एवढा टप्प्या दिसत. हा
हे बी काय म्हणले आम्हाला, हे नेऊन द्या म्हण माझ्या घरी.
अरे तिच्या मायला काय भिकार पोट आहेत रे
अरे ह्याला चव ना दव.
हा,
त्या आईला नाही हे.
काय म्हणलं तुम्ही?
असलं आहे का?
ही असली दलिंदर रे ती, त्यांना शेतकरी होत नाही.
अरे काय
पार घुशीनं पार वाटोळे केले ती शेत.
अरे ते सात एकर शेत आहे, साडेसात आहे.
हम्म.
काय म्हणाल, खरंच साडेसाती आहेत की रे
अरे
अरे काहीच करत नाही
मायला.
नाहीतर काय,
त्याने. होय, शेंगात पाणी नाही ना काय नाही, शेंगा कसल्या त्याला.
अरे
जाऊ
साडेसात आहे, सात एकर शेत आहे ते.
काय धंदा
अरे तिकडे हो.
अरे
काय बोलला?
असले
लगेच जाऊ म्हणे. अरे जा की बाबा उगा.
काय थोडे थोडे खा, जास्त मागणं.
खा, त्याने बी आधीच कमी दिलाय.
नाहीतर काय, अरे कुठं कमी दिले?
अरे काय म्हणला माहिती आहे का, मोजून द्या ना शेंगा, घरी नेऊन द्या, एक बी गायब झालं तर तुमच्याकडून पैसे घेतो मग.
हा,
काय काय साडे
तीनशे
अरे काय भिकारी
साडे.
पासष्ट शेंगा दिले, तीनशे पासष्ट मधल्या कमी झाले की सांगतो मग तुला.
धंदा रे त्या मायला नाही खरंच असलं कुठं असते काय?
अरे लय साडेसात. अरे हे दोघं बी नुसतं गावात मोठेपणात गेलेले आहेत.
हा.
एक भाऊ एक इकडंच बोलतो, एक इकडंच बोलतो. इथं किती निघाले? सात बॅग निघाले सात एकर मध्ये, एक एकरला एक किलो.
अरे मला काय म्हणलं माहिती का? मला म्हणलं तो का ती ढीग दिसायला का ती सगळा ढीग आपला आहे म्हणला
हम्म.
अरे गुशी लागल्या
अरे
एवढा.
अरे काय
त्यांच्या रानात बघ जाऊन, गुशीने उंदरान
माय
पार
चाळून करून ठेवले सगळे.
मी मध्ये गेलोच नाही रे, मी अलीकडून झालं.
अरे मध्ये पलीकडे फिरायला गुशीन सगळे चाळून करून ठेवले.
हा अरे अरे, नुसतं मोठ्या मोठ्या हाणलं तर मला
ले
अरे उंड घ्या
बाता
बडे बडे
इथं, काही कामाच नाही.
लय उंडगी आहे ती हो, लय उंडगी आहे ती, मला माहिती.
बात आहे उनके.
मी ती मी पहिलंच काय म्हणलं तुला,
त्या मायला
ए गुंद्या, आम्हाला जरा बाहेर जायचंय,
त्यांच्या नादी लागत नाही.
हा,
पिशवीच्या ठाकूरच्या घरी देतोस का?
अरे तू
एवढी द्या.
घरला दे बाहेर.
हा, नाहीतर गायब करताल.
नाही, मी तिकडे जायला, मी भाऊचीच घरी दिलो.
हा, खाऊ नको एक आज मी पुन्हा
हा
नाही नाही,
आमच्या बिल भरत होती. त्याने दोन शेंगा दिल्या ह्याला एक आणि मला एक खायला.
हा, तेवढे शेंगे तर
मायला रे काका विचार
बघ आता इतक्या
खातालो आम्ही.
कर.
इतक्या लांबून यायचं राहणार त्याच्या आणि दोन शेंगा खायला दिले.
अरे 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 अरे.
पक्के उंड घ्यायचे जाणून ह्यांच्याकडे.
चला चला.
चला बुवा.
चला.
ती गाडी कधी घेतली तुम्ही?
अरे बाबा जा चलत जा.
गाडी कधी घेतलीस काय घेतलीस मी जरा राजू जा.
जाय बाबा जा.
चला राजू.
हम्म.
शेंगा शेंगा घ्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा. भो शेंगा घ्यायच्या का? नको. वाटाण्याच्या शेंगा, शेंगा, वाटाण्याच्या शेंगा.
ए, कुठे हिंडायला शेंगा इकडं?
तो तू कुठे येणार सांगा, झापड देईन मी तुला.
बारीक फिरला जरा पोराकडे मग.
इकडे कुठे येणार?
कुणाची शेंगा उचलून आलायस तू?
काम धंदा करायला मी शेंगा गेलो मी.
कशाचा शेंगा ऐकायचा? कुठल्या चोरून आणलेला दिसायला शेंगा?
चोरून आणलं का तू? बघितलं का मला चोरून आणलेल्या?
कुठून आणलास मग?
जा इकडे, तुला काय करायचे?
हा, द्यायलास का शेंगा मग? कितीला द्यायलास?
किती पाहिजे तुला शेंगा?
दे एक दोन किलो असतील तर.
दे पैसे दे, जा तिकडे.
पैसे नाहीत पुन्हा घेऊ.
शेंगा घ्यायचे की नाही तुला सांग.
अरे घ्यायचे रे बाबा, घ्यायचे म्हणतो थांबला.
घ्यायचे म्हणून तर थांबला.
पन्नास रुपये किलो आहे.
आ, वीस रुपये दे येड्या, जवळ माणसं तर ओळखत जा.
आज कुठं राहते का राव? मला सांग, तिकडं किराणा दुकानात गेल्यानंतर तुम्ही भाव करताव का? शेतकऱ्याच्या मालाला का भाव करता तुम्ही?
आज शेतकऱ्याचा मो- माल हा बापर आपल्या जवळल्या माणसाला घेऊन आले.
आज का बरं? अबे शेतकरी पोट भरते, अख्ख्या सगळ्या इंडियाचं पोट भरते आणि तुम्ही त्याचा भाव करता का? उठा इथून भिकाऱ्यांना, उठा, उठ उठ, ठेवू इथं भिकारी.
आ, थोडं दे खायला तर बाबा.
उठ इथून.
चल बाबा, देत नाही शेंगा आपल्याला काय.
काय गोविंदराव जावा. ते शेतकऱ्याचा भाव करणार भिकारी. शेंगा बाई मग जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याचा भाव करणार भिकारी कुठली की? हात तिकडे येऊ माग कुठे हा शेंगा.
हो गोविंदराव, कुठं फिरायला?
काय बबलू शेठ,
काय चालले?
काय शेंगा इकायलो आणलोय जरा दुसरीकडून आणलोय.
कुठल्या शेंगा आणलो तुम्ही? बघू जरा.
फुकट खायला आणलेत का मी?
हा थांबा बघू तर द्या.
फुकट खायला आणलेत का?
शेंगाची चव ओळखी दिसल्या. कुठून आला तुम्ही शेंगा?
तुझ्या घरी फिरलेत का शेंगा?
अहो गोविंदराव, आमच्या शेतातच पेरलेले आहेत.
मला माहित नाही, मी आलो नाही तुझ्या शेतात. शेतात आलो का मी तुझ्या?
अहो अख्ख्या गावात कोण आमच्याशिवाय शेंगा पेराय नाही.
तुझ्या गावात फक्त आपल्याच गावात शेतात, दुसऱ्याच्या गावात नाहीत का शेंगा?
कुठल्या गावात आणला होता दुसऱ्या?
तुला का करायची, तुला का करायची शेंगा बघ असले. आणि तुझ्या शेतामध्ये तसले शे असले शेंगा पेरलेत का? आबे खरमुडून गेल्यासारख्या शेतात साडेसातीचं सात एकर शेत तुझं तसलं पार उंदरानं पार घरटळून गेलं ते. आणि मला सांगायलाच का तू?
अरे यार, तुला माहित आहे का आमच्या शेंगा कुठपर्यंत जातात?
जात असतील इथं दुबई बिबई, सप स्वप्न बघती दुबई बिबईचे.
दुबई, जपान इकडे आम्ही ट्रान्सपोर्ट करतो शेंगा. अरे स्वप्न आहे, हकीकत आहे.
काही जर बोललो तू तुझ्या तोंडाला येईल सारखं. बघ तू हात लावला तर शेंग तुझ्या नासली सरक नासकिया. जाऊ दे मला, मला काम धंदे आहे, तुला काम धंदे नाही, जा तिकडे.
हो.
शेंगा शेंगा घ्या शेंगा, इकडे शेंगा घ्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा. तिथं बसाव का मग, सावली भारी दिसते, दाट सावली. शेंगा शेंगा
हा, कशा किलो आहेत?
शेंगा घ्या शेंगा.
कशा किलो आहेत? काय नाही,
अरे काय चाललंय भाऊ?
काय नाही.
अरे बसा की. कस काय शेंगा घ्यायचे?
हा, कसे?
घ्या की. काय पन्नास रुपये किलो,
पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो आहे.
जरा कमी करा.
हा
नाही, जास्त झाले, कमी करा.
आपला माणूस आहे तुम्ही रो, आपला माणूस आहे, आपल्या घरी जाणार आहे.
म्हणूनच म्हणूनच कमी करावं लागते. नाही नाही नाही, आपल्या घरी जाणार, आपल्या घरी जाणार म्हणून कमी करावं लागते.
बघ खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन. गोड चिटोक, गोड चिटोक आहे, गोड चिटोक
नाही नाही, आपल्या घरी जाणार म्हणून कमी करावं लागते ना.
देतो का तुला? गोड चिटोक आहे एकदम.
वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. हा वीस रुपये.
हा, वीस रुपये किलो.
आज कुठं राहते का राव,
नाही नाही नाही, वीस रुपये किलो.
आज कुठं राहते का राव? तू जवळ आहे म्हणून तुला मी पन्नास रुपये किलो म्हणलं, तू वीस रुपये किलो म्हणलं. मी का लोकाच्या लोकाच्या शेतातून चोरून आणली का मी?
आता आपल्या शेतातले आहोत आम्ही, तुम्हाला आवाज बोलला, आम्हाला तर बोलला कमी.
मग मग आम्ही का लोकांच्या शेतातले चोरून आणले का? नाही, कष्टाने आणले राव, घाम गाळून आणले.
वीस रुपये किलो द्यायला लागू नाही.
बरं घे वा घे, मग पिशवी देतो तुला.
द्या मग.
धर पिशवी धर.
द्या वीस रुपये किलो हा.
किलोच्या वरी देतो, आपले घरचे लेकर बाळ खाणार आहेत. बस का? बस की.
हो द्या एक किलो अजून सांगा लागतो रे.
हा बस झालं. पैसे
हो साहेब.
ओके. राम राम. अरे पिशा भवानी झाली वा. शेंगा शेंगा घ्या शेंगा
मला चार शेंगा काय खाल्लो त्या गोविंदरावनं लय बोललो भिकाऱ्यासारखं बोललो बा. त्याचा कार्यक्रम लावा लागणार मला, कुठं गेला की काय हा मी तर इथं दिसायला की बसलेलं. आमचा कार्यक्रम लावतो आता थांब.
शेंगा घ्या शेंगा.
अरे गोविंदराव द्या की शेंगा,
ए आलात का? ए दलिंदर उठ इथून.
पैसे देऊन घ्यायला आला गोविंदराव. द्या द्या, तुम्हाला म्हणलं की मग वीस रुपये किलो द्या द्या राव. तसलं करत जाऊ नका, जवळ माणसाला तर देत जा.
देतो तू माझ्या हिशोबाने देतो बा.
हिशोबानं काय देता?
पैसे दे.
पैसे देतो की पहिल्या शेंगा तर द्या.
वटी कर. पिशवी नाही मागाल.
का आता?
वटी कर, वटी कर.
अरे बापरे, ह्यानी वटीतच घ्यायला लावले बा. टाका जरा जास्त, किलोच्या हिशोबाने द्या.
बघाल किलो झाले.
आई अर्धा किलो झाली.
झाकून घेऊन जा. पैसे दे,
देतोय गोविंदराव पैसे का पळून चाललाव का?
पैसे दे
देऊ का?
दे.
बरोबर थांबा.
वीस रुपये कमी पडले चपटीला बदल दोन गिलास दोन गिलास बाकी माझे येतो जाऊन.
कुठं गेले पैसे? पडले काय की बा.
पैसे दे.
थांबा गोविंदराव, हरपले काय की. आहेत आहेत गोविंदराव का?
कुठे राहिली?
कुठं आता जावा मला तो घराकडे घेऊन काय करा.
हे काम कर.
काय बोला की गोविंदराव.
हे बघ इथं बघ, हे बघ तुम्हाला भाऊ आहे छोटा.
हा बोला की. हा
इकडे हे बघ,
हा
इथं बघ नाही मांडी घाल ना.
बसलो की बसलो की. हा सांगा तुम्ही काय,
हे बघ मी दोन मिनिटात जाऊन आलो, मग लगेच आले. दोन मिनिटात आलो लगेच जाऊन.
लवकर या बघा.
लगेच इथं ध्यान ठेव, ध्यान ठेव, ध्यान ठेव.
बर बर हो हो पण लवकर या गोविंदराव.
आलो मी लगेच, लगेच आलो, लगेच आलो, लगेच आलो. हा
हो हो या या.
ध्यान ठेव, हा ध्यान.
बर बर हो. स्वतःहून बकर कपायला आलो वा. जा लवकर जा, जातो घेऊन सगळंच.
ओ खाली बी सांडल्या बा गडबडीत घालले लवकर लवकर. आता दाखवतो गोविंदरावला वीस रुपये किलो न द्यायला काय एवढ्या शेंगा. दाखवतो आता गोविंदराव.
झुम बराबर झुम जरा झुम बराबर गोटे खेळायला का बे?
त्याचे हा
झुम्मा झुम्मा
आमच्या वाटे.
खेळा ए नीट खेळा रे. झुम बराबर झुम मित्र बनव्या मधी गारव्यासा. हा चंद्रा चंद्रा गुरु मित्र बनव्या माझ माझ्या शेंगा, माझी शेंगा, माझी शेंगा चंद्र घेऊन गेला माझ्या शेंगा. मध्ये लपले का चंद्रा?
ओ बबलू शेठ, त्या दिवशी चौदा किलो चिकन आले, उधारी द्या की माझी.
अरे बा देतो की मग, का बॅनर लावतोस रोडला आता पैसे राहिलेत म्हणून?
बॅनरला तू उधारी द्या. त्या दिवशी चौदा किलो घेऊन गेलेत माझे राव, असं असतंय का?
येत आहे की.
तीन दिवस झाला आता.
काय चौदा किलो?
हा चौदा किलो सांगितले, मी तुम्हाला फोन केला, त्यांनी म्हणले चौदा किलो द्या म्हणून.
अरे सात किलो सांगितला भाऊ तुला मी. ए बाबा कसलं बोललो काय मी?
त्या दिवशीची उधारी दिली ना तुम्ही, असं थोडी जमतंय.
अरे कुठले पैसे?
आणि तुम्ही मला उलट बोलायला का बॅनर लावतो का? म्हणजे बॅनर कशाला लावू? माझी उधारी द्या, विषय संपला.
मग रस्त्यावर जाताना रस्त्यावर जाताना माणसं फिन्स बघा जरा.
मला माणसं का करायचे, माझा धंदा आहे, माझ्याकडून घेऊन गेले चिकन, मला पैसे द्या ना तुम्ही.
मी तुम्हाला सात किलोचं बोललो होतो.
मला त्यांनी चौदा किलो घेऊन गेले, त्यांनी म्हणले बबलू शेटने सांगितले.
मी तुम्हाला फोनवर किती बोललो? मी तुम्हाला फोनवर किती बोललो?
तुम्ही मला सात किलो म्हणले, पण त्यांनी चौदा किलो घेऊन गेले. बबलू शेटने सांगितले आमच्यावर विश्वास नका असं म्हणलेत मला. कसं करायचं सांगा तुम्ही? असं करायचं नाही धंद्या पाण्यावर.
कोण गोविंदराव आलता का?
गोविंदराव आले होते, गोविंदरावला लावा फोन, गोविंदरावला विचारा अजून. त्यांनी म्हणले चौदा किलो चिकन द्या, बबलू शेट पैसे देतील येऊन. तीन दिवस झाले उधारी राहिली अजून, द्या चौदा किलोचे पैसे द्या.
चल पळ इथून. कुठले पैसे रे? सात किलो सांगितलं तुम्ही.
तुम्ही तुम्ही दादागिरी करायला लागो, दुकान येऊन चिकन घेऊन चालला फुकट, एक रुपया देणं गेलो, असं थोडी असतंय. गोविंदरावला फोन लावा आणि चौदा किलोचे ते पैसे द्या माझे चिकनचे. आता लावा गोविंदरावला फोन.
कशाचा फोन? त्याला थोडकतो आता, त्यानं कांड केले माझ्यासोबत.
मी कशाला हुडकू? गोविंदरावने काय म्हणले मला, बबलू शेटने चौदा किलो चिकन सांगितले, मी दिला, तुम्हाला फोन केलं होतं, तुम्ही म्हणले द्या म्हणून. मला चौदा किलोचे पैसे द्या, मगच दुकानाच्या पलीकडे जावा.
बघतो मी तुमचं काय ते हिशोबात राहू द्या.
बघतो नाही, चौदा किलोचे पैसे देऊनच इथून जावा. बघतो म्हणजे जाणार बिणार ना, पैसे द्या.
देतो बाबा, कुठं जाणार आहो?
ओ बबलू शेठ, ओ पैसे द्या ओ, असं नसतंय धंदे पाण्यावर.
देतो देतो.
राम राम.
राम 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 राम.
अहो ते हे द्या हो लेकरांना खायला बिस्किट पुढे द्या, चॉकलेट द्या, कॅडबरी आहेत का?
अजून काय? हा आहेत की
पंचवीस पंचवीस वाले द्या दहा बारा.
बाकी आहे आपल्या आधीची.
किती आहे? दोन तीनशे रुपये आहे का? लई आहे का?
दोन तीनशे नाही, त्या गोविंदानं तेरा हजाराचा माल नेलाय.
हा हा
हा इथे म्हणू नका हो, तिकडे जाऊन मला.
अरे बाबू खरं सांगा हो, काही बी सांगू नका दादा.
खरं हो खरं. खसखस नेले, खोबर नेले तुम.
बाबा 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 येडपीठ लागलं का तुम्हाला?
अहो तुमच्या तोंडाचा वास जाऊन असलं मोठं कोलगेट नेले.
काय कोलगेट माझ्या तोंडात वास रे.
हा हा हा
अरे त्याच्या कुत्र जायला का ते कुत्र पळून जाते त्याच्या वासाना.
मला तर असं म्हणले बघा.
बाबा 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 त्याला रडकी केलं बाबा चांगली माझी. त्याला आता फोन लावा लागला आता. आपण त्याच्या फोन बी नाही बा.
लावा मग फोन.
तुम्ही एवढं कशाला दिला तुम्ही त्याला सामान?
आता तुम्ही फोन फोन करून मी विचारलो होतो तुम्हाला, तुम्ही हो म्हणलो.
अरे बापरे, मग तेरा तेरा हजार रुपये सामान देता का तुम्ही?
मला काय करायचं, ठाकूरचं सामान आहे, द्यावंच लागतंय म्हणल्यावर काय म्हणू,
हो लय आवड केलं बाबा ना. आता थांबा, मी त्याला हुडकून आणतो त्याला. आता मी मी त्याला प- तेवढे पैसे देत नाही बा मी तुम्हाला.
द्यावं लागते पैसे. तुम्ही हो म्हणला मला, तुमच्या नावावर केलं नाही.
मी त्याला घेऊन येतो, तुम्ही त्याला बघून घ्या, तुम्ही त्याला बघून घ्या, मला सांगू नका.
नाही नाही, मी तुमच्याकडून पैसे घेणार.
अरे बापरे, लय आवड केलं बाबा. थांबा, मी त्याला घेऊन येतो, थांबा जरा.
घेऊन या, घेऊन या त्याला.
कुठल्या शेंगा खाऊ लागलास बे?
जर बाळा शेंगा खा.
दे मला.
आज ती गुंजरा विकत हिंडा झालता का?
होय इथं बसलो की चिंत्या.
हा हा.
आब का तुला लाज आहे का नाही? ते शेंगा उचलून आणत का तिथल्या?
अरे अर्धा शेंगा खावा का?
अबे
काय शेंगा खावा त्या गुंद्या गुंद्याला शेंगा दिल्या उचलून काढला तू?
हा त्या
हा
उचलून कोण आणले?
गोविंदाला शेंगा दिलतो आम्ही बे त्या ठाकूरच्या घरी द्यायचे म्हणून, आणि तू उचलून आणलास का?
अरे त्याने विकत हिंडाल तर तिथे.
त्याच्याच काढून ते शेंगा नेतोस का तुम्ही?
अरे त्याने विकत हिंडाल तो विचारायला ना.
अबे त्यानं दुनियाचं आमच्या पैसे रडलं दुनियाचं,
मला बी दिसलं त्या रस्त्याला ऐकायला त्यानं.
अर्धा ठाकूरच्या शेंगाच्या बालाच्या शेंगा आहेत ती दळभद्री दोघं जण, त्यांच्या शेंगा ती धिंगाणा करतील का आमच्या मागे?
नाहीतर का तू त्याच्या शेंगा आणलास.
आम्हाला काय माहित नाही बाबा, मी विकत घेतला त्याच्याकडून शेंगा.
पैसे दिलास का तू?
मग वीस रुपये दिले त्याला किलोवरचे.
त्यानं काय म्हणणार आपल्याला?
हा बाबा अबे त्यानं म्हणला त्या चिंट्याने शेंगा घेऊन गेल्या माझ्या हातातून निसकाटून पळून म्हणून.
अबे ती दोन दळभद्री जर आले तर कसले धिंगाणा करतील?
ए
नाहीतर काय आता त्याने दुनियाची वाट लावली आता.
ए आपण ते हिसकाटा बिस्काटा नाही बा, पैसे देऊन घेतला. अबे ते तिकडे गेल तर त्याने निघून.
हे का आता हे ना मध्ये पैसे देऊन घेतलं त्यानं आमच्या पैसे गुंद्या सांगाल तर.
ह्याला विचारा की तुम्ही, त्याने विकालता का नाही शेंगा?
हा, मला बी दिसलं त्यानं तिथं.
अरे त्यानं आता आम्हाला घटलं का गुंद्या दिलात का शेंगा? तर रडाले आमच्या पैसे घेणं मारून नेले म्हणून शेंगा
हा
गली गली नाही का धिंडाल तर त्या शेंगा.
बाबा कसला बे
वीस काटून घेऊन पळून गेले म्हणून सांगितले चंद्र आता चिंतेने.
कसला गोंधळ होय बे ते खरं मायला. आता त्याने विकत हिंडाल तर शेंगा.
यार हे बल आले ग बस
अरे ती गोविंदा दिसला का?
का
अरे त्यांनी लय रडकी लावली त्यानं माझी.
या बसा की.
अरे काय बसा की न काय नाही की बुवा.
काय झालंय?
ए कुठे आहे ती गोविंदा दिसला का तुला?
नाही बा, काय ते वेगळंच पिटू त्या गोंधळावनं माझ्या बी नावाची बोंबा.
अरे त्या दिवशी मी ती थर्टी फर्स्टला त्याला सामान पाठव आणा पाठवलं नव्हतो का?
हा हा हा
साडेतीनशे रुपये सामान आणा पाठवतो, त्याने साडे तेरा हजार रुपये सामान आणलंय.
बस चिठ्ठी लिहून दिलती ना आपण.
बाबा
चिठ्ठी लिहून दिली ती म्हणतात ती चि- चिठ्ठी हरवली म्हणून सांगितलं मग त्या दुकानदारापाशी.
अब्बा बाबा.
चांगले ला ला हे केलं मग ह्यांना लुबाडलं.
त्यांच्या घरावर कुटुंबी खराटात फिरण्यावर आहे.
अरे ते चंद्र ह्याला काय ते काय त्या गुंदेला मला मला बोलाय बी नाही गेले बाबा, लय टेन्शन दिलं बाबा त्यानं मला.
अरे तुम्हाला कळू नाही का? तुम्हाला सध्या गुढे लावतो त्याच्या हातात पुढार पण देता तुम्ही.
हा,
बघा तर
त्या बबल्याला नाही काम.
तुम्ही दोघं भाऊ असले साव.
अरे फुकट खावे, माझंच फोन मला बोलायच का तू?
अरे माझ
सर काय बाबा बोलता जरा.
हा हा कळू नका म्हणजे तू मला शिकवलास का ज्ञान तू?
माझंच खाऊन म्हणजे काय तुम्हाला कळले का मग?
बस इथं या.
खरं वा. बघा आता ते आमचं नुकसान काय होत नाही, तुम्हाला ठेवणार आहे, आम्हाला काय होत नाही.
अरे होऊ दे माझं नुकसान, तू मला बोलायलास का? तू मला शिकवलास का तू?
सांगायला का माझ्या सांगायचा प्रयत्न आहे,
अरे लुचकांचं नाही रे, बरं ह्यांना कळू नाही का द्यायच्या कोणाकडे घ्यायच्या कोणाकडे. आ तुम्ही कुठून घेतला शेंगा?
नाहीतर काय. हा
ते बरं शेंगा काय झालं?
आज आम्हाला विकत घेतला आम्ही गोंधळाला.
शेंगा घरी दिल्या का
अरे शेंगा घरी द्यायच्या त्या आम्ही कामात आलो तिथं काम लागलं आम्हाला, मग त्या गोंद्याकडे शेंगा दिल्या.
हा,
तुम्ही? घाल दिलं उद्या पण शेंगा.
आता आम्हाला का मग तुमच्या जवळ माणूस आहे.
आम्हाला इकडे जरा काम होतं म्हणून आम्ही दिलो शेंगा.
मी सांगतो तू सांग, तुझी एकच सांगा ते.
हा बा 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 बा
गोविंदा आला आम्हाला म्हणलं आम्ही ठाकूरच्या जवळला माणूस आहे, तुमच्या जवळला माणूस, ते आम्ही त्याला द्यावं लागेल ना.
हम्म
आम्हाला कुठं माहिती आहे तुम्ही असं तुमच्यावर गोडी लावायला त्यांनी तिकडे.
आमच्यावर नाव घातला म्हणते ना,
तो नाही कालचं तिथं गल्लीत शेंगा.
ह्या दोघाला म्हणलं इचकटून घेऊन
हा
विकत
गेलं मग शेंगा.
हा,
हिंडलं ते ना त्या गल्लीवाने शेंगा तिकडे हिंडला तर तिकडे आणि माझ्यावर नाव घातलं, मी काढून पळून घेऊन गेला.
कुठल्या गल्लीमध्ये?
अहो मी वीस रुपयाचे विकत घेतला शेंगा
हा
आमच्या पाशी रडत आलत ते गोविंदराव.
त्याच्याकडून, एक किलो वीस रुपयाचे दिले मला त्याने.
बा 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 नाही त्याला दाखवाच लागणार त्याला.
शेंगा किती किलो होत्या तू?
अरे होत्या पाच सहा किलो होत्या शेंगा.
एवढे एवढे तुझ्या निघाला रानात पाच सहा किलो शेंगा.
हम्म,
अख्ख्या रानात पाच किलो निघाले असते.
अरे काय सांग, बा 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 बा
नाहीतर काय. आणि पाच
साडेसात सात एकर शेत आहे.
साडेसात तिथं सात एकर शेत आहे, बरोबर
ले
अहो दादा शेंगा
आहे.
वाट लावली मामा.
हो का
खरजुली शेंग खावाची
वीस रुपये किलोचे घेतलेले आहेत.
कशाला घेतलं का दळबद्री शेंगा असली?
आता घेवा म्हणलं, आता खाय खाऊ वाटला तर जरा बघून.
हा.
अरे कुठल्या चांगला आला की कसला निकृष्ट दर्जाचा माल आहे बघते.
आता काय करावं पुन्हा
नाहीतर काय.
खाऊ ना बाबा, दे टाकून तिकडं, दे टाकून तिकडे ती बी.
काय आलं नाही. अरे राहू द्या बा, वीस रुपये दिला ही तरी खाऊ द्या.
मी त्याला दाखवतो, त्याला मला भेटू द्या त्याला.
उडका बा उडका, तुमच्या घरावर खराटा फिरलाय. अरे गाडी नाही बा ठेप राहिले तुला.
अरे माझी गाडी इथंच राहिली, माझी गाडी बी. त्याला दाखवतो
खराटा फिरला तुमच्या घरावर काय राहिले? दमाना उडका जाऊन त्याला
जमा हुडका नाही, मी का म्हणाला होती शेंगा आणून द्या माझ्या.
शेंगा.
हा माझी साडेसाती शेंगा राहू द्या ना, कसं शेंगा राहू द्या.
आलं का अंगला कसल्या.
हा तुला नेऊन दे म्हणाल तो घरला.
तुम्हाला शेंगा दिल तर तुमच्या हातामध्ये
अरे आपल्याला तिकडे काम होतं म्हणून आपण दादा म्हणलं गोविंदराव आहे तर.
काम भीम तुमचं बघत बसा तिकडं. माझी माझी शेंगा आणून द्या,
ए बा उडकत होता मग मी उडकून गोविंदाला आणून देता तुला.
हा
गोविंदाला आणून द्या, नाही तिकडे टाकून द्या गोविंदाला तिकडे नेऊन पुरा. मला घेऊन देणार नाही.
अरे बा तुझ्या शेंगाचे पाच रुपये किलो किती पैसे सांग गोविंदाकडे.
पाच रुपये किलो ना पन्नास रुपये किलो शेंगा इथं.
हा,
माझी कसल्या करा ना शेंगा, माझी माझी शेंगा मला आणून द्यायची.
अरे ती शेंगा खरजुल्या होत्या.
कसल्या कराय ना तुला काय करायचं त्याच्यावरून?
पन्नास ए आता वीस रुपये किलो नाही विकले त्याने शेंगा.
ए तू बोल नकोस मध्ये, तू तू मध्ये बोल नकोस. माझ्या शेंगा मला आणून द्यायचं. ए भामट्या तुला मी सांगायला, हा इज्जतीनं सांगायला तुला मला.
बघतो वा हुडकतो त्या गोविंदाला कुठं आहे ते.
हा दाखवतो तुला.
काय काय नाचतो बोलणं खायची पाळी
घेण्या देण्या ह्यांचं येईल अंगलट.
घेणं देणं त्या लोकांची बोलण्याची पाळी आहे का?
मग नाही तर काय तर माझ्यावर बी नाव घातलं त्या गोविंदरानं. इकत हिंडाल का नाही रे? ह्याला विचारा बाळूला.
त्या गल्ली गल्लीने विकत हिंडाल तर आरडू आरडू शेंगा घ्या शेंगा म्हणून.
शेंगा घ्या शेंगा मुळे तिथे बसले इकत.
नाहीतर काय तर कुरबुड्या करणार ना बसून इथं.
हे नाही ना, मी बघितलं म्हणलं तर.
हा, नाही तर उगा पुन्हा हे होईल.
अरे मग मी एवढा शेंग कुठं नेला असतो सांगा? एवढा मला शेंगा दिली ते बी एक किलो बी द्यायला नाही, असं घेतलो पदरामध्ये.
आणि तू पिशवी घेऊन गेलास मग की पळून त्याची.
अरे कशाला पिशवी घेऊन जाऊ पळून?
हम्म हेच काढून नेला असून पिशवी त्याच्या हातातले.
नाही नाही लाईस काटून बिस काटून माझ्या हो का असं दिले ते ना वीस रुपयाची शेंगा एवढ्याच.
हे बा हो का गोविंदाला उडकू, चला समोर सांगा त्याचं,
चला बा हुडकू,
हम्म चला.
चला.
माझ्यावर बी नाव घालवले ते ना.
आई साडेसातीचा फेरा फिरेल की आमच्या मागे, चला.
नाही तर काय.
मग नाही तर काय तर चला बा.
कुठं कुठं ते आता कुठं गेले बे मायला घंटा त्याला उडकाला.
कुठं गेले की बा ना?
हा की बा.
अरे गोविंदरावच आहे की
अरे गोविंदराव की.
चला बरं चला.
इकडं बसला हो का?
बाबा बाबा बाबा, आणि इथं बसले का?
धर त्याला पळायला,
ए थांब रे, थांब.
धर त्याला, धर धरा त्याला, धरा धर.
थांब रे.
अरे माझं औषध.
उठ यार.
अरे का गोविंदराव
अरे मला खबर
उठा.
नाही
चाललं बे.
काय रे त्याला?
अबो ते डॉक्टरने औषध दिलंय राव.
औषध
किडनी दुखायली राव
बघू
बापो हातबट्टी आहे याच्यात.
माझी, किडनी दुखते. ते हातबट्टी नाही राव, माझं औषध आहे, माझं औषध दिलं.
ए खर्च खर्च. शेंगा कुठे आहे? शेंगा कुठे आहे?
शेंगा ह्या नासक्याने घेऊन गेले.
खरं
हे इकला तर शेंगा तिथं.
तू घेऊन गेला नाहीस का?
खरं बोल खरं बोल खरं बोल खरं बोल.
खरं भाऊ, खरं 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 भाऊ, भाऊ खरं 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 भाऊ, खरं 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 हो खरं.
तुझ्या मरणानं बोल. खरं सांग खरं सांग खरं सांग खरं सांग खरं सांग. शेंगा कुठे नेलं सांग, सांग लवकर, खरं सांग
त्या नासक्याने घेऊन गेले मला बी माहित नाही.
गोविंद्या, खरं सांग गोविंद्या, खरं सांग,
मला मारू नको राव, मेलो रे बाबू, मेलो रे.
सांग लवकर, खरं सांग, सांगतोस का नाही?
अरे खरं सांगा की मग.
सांग, थांबा थांबा थांबा, मी सांगतो. थांबा
हा सांग लवकर, उठ
गोविंदराव विकत हिंडले शेंगा.
थांबा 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 हो थांबा,
उठ, सांग लवकर खरं.
बसा तुम्ही, सांगतो.
हा सांग लवकर.
मी मी शेंगा घेऊन आलतो.
ए त्या ह्याला फोन कर त्याला.
हे आता तू ह्यांना फोन कर माहिती तर.
मी मी शेंगा घेऊन आलतो.
हा बस की बाबा, उडावर का थांबलात माझ्या?
मी शेंगा घेऊन आलतो. मी गल्लीतून जाऊ आलतो. मी मी गल्लीतून जाऊ लागतो. मला हे ना भेटला, मला माझ्याकडे दारूसाठी पैसे होते.
हा
मी दारू दारू पहिला जाऊ लागतो. मी शेंगा कुणाकडे जाऊ? ह्याला म्हणलं इथं बस शेंगा राखत. मी येऊ करणार, हे ना गायब झालाय.
हॅलो,
खरं सांग ना
ह्यानं शेंगा तिथे इकात सांग रे.
कुठं आहो? हे
तू घेऊन गेला का
मग त्याला
या इथं
नाही शेंगा?
खोटं बोलायचं नाही.
गोविंदा गोविंदा सापडले, या इकडं.
शेंगा शेंगा तू घेऊन गे माझ्या
इकडं इकडं जातात का शेंगा?
या इथं ते आपलं स्टेशनचा रोड नाही का, त्या रोडला या.
सोड. तू घेऊन गेलास का नाही शेंगा?
ह्यानं नाही तसलं बोलले मला.
बघा
पण
या या.
बघा बघा, आता आता र आता र मला मारलं आता र.
नेलाच का सांगा तू? अरे खाली बस रे तू.
ए लावला त्याला फोन, येईल.
अरे रे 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 ए रे का आणि ते संत्याला काय केलं?
हम्म
घोडा काय लावला तू?
मी काय घोडला,
हा
सुधार जरा जरा सुधार गोविंद या.
मी काय घोडा लावलं?
त्याचे बारा हजार ते साडे तेरा हजार रुपयाचं मटेरियल भरून.
ते तीनशेचा
साडे तेरा
हा
सांगितलं तर साडे तेरा हजार.
कधी मला नाही माहित.
किराणा दुकानातलं
मला मला कालचं आठवत नाही बघा. मला पुढ मला आताच बोला, मला कालचं आठवण.
त्याने यायले का नाही त्यांना?
येईल येईल, लावेल तो फोन येईल.
मला
अरे मला सांगून द्या कसं दुकानात गोडला बे, सुधार बे जरा गुंद्या.
मी कशाला गोड लावू, मला काय घेऊन देणं हाय. हे ना शेंगा घेऊन घे, ह्या नाच केलं मला गोड बोलून. मी गेलो.
काय गोड बोलली तुला? हे ना मला तिथे ठेवलं राखायला शेंगा, तुझ्या शेंगा राखाय बसतो का मी तिथे?
भाऊ भाऊ बी आले, भाऊ या हो इकडं, भाऊ या इकडं. हे ना हे ना शेंगा घेऊन गेले. हे ना
ए थांब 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 थांब
उधारी
शेंगा शेंगा आहे ना, ह्या नासक्याला घेऊन गेले,
बोला त्याला खाली
उधारी किती केलं?
हे ना ह्या नासक्याला घेऊन गेले.
बस ए बाबा, बोल त्याला आधी.
मी
काय बोल
ए
तुमच्या घरी येऊ लागतो तर
काय?
इकडे इकडे समोर ये.
हा
राहू दे, बसलाय त्याला बराबर.
हे ह्या नासक्यानं सगळं आपलं घर वाटोळं केलंय. ह्या नासक्यानं.
कोण असते ना? अरे
काय केलं मी तुमचं उधारी मी केला का दुकानाची?
आणि माझं नाव सांगायले हे ना काय काय हे ना काय
ह्याला केलंय
तू
केलंय माहिती?
ए गर्दा करू गर्दा करू.
दुकानात उधारी किती केलंस?
दुकानाचं सोडा, ते आपलं आपलं घरचं आहे ते.
अरे तुला असं वाजवून तुला बघ.
हे ते शेंगाचं बघा पहिलं पुढचं,
अरे बाप रे, तू शेंगा सोड रे,
अरे ना गाया.
पहिलं शेंगा बघा राव मायला नेऊन मी खाल्लेलं आहे शेंगा.
तू तू शेंगाचं सोड, तू शेंगाचं सांगू नको मला. त्या दुकानाची उधारी किती केलास?
हा आती कालचं कालचं की बघू आपण पुढे तर आपापल्या घरी.
अरे हे ना मग काय काल.
हे शेंगाच काय मी विषय नाही. मला मारले हे ना, मला मार उरावर बसू बसू मारले मला.
अरे तुला तुला मी
ए मार नको मार नको,
मी तुमचा मी मी मी
मी
लय हाणलं त्याला.
ए आठ नंबर मार नका, जाऊ द्या.
मी तुमचा भाऊ हो का नाही? मी तुम
कशाचा भाऊ मारून जा तिकडे भाऊन बिऊ काय घेऊन जाणार नाही तुझं माझं. तू तू उतारी किती केलास ती सांग मला.
उदारीचं काय रो, आपल्याच घरात गेले की सामान.
काय आपल्याच घरात गेले?
मग वहिनीला सांगितलं होतं, वहिनीला आणून दिलं.
हा पप प
आणि असं म्हणला का? काय म्हणला तुम्हाला?
वहिनीला वहिनीला सांगितलं की अगरबत्ती ती,
माझ्या तोंडाचं वास उठतोय का? हा
मग त्या एकाच दोन लावून सांगितलं असेल ती दुकानदार.
अब कुठं माझ्या घरात कुठे दिलंस ते सामान आणून तू?
ऐका, ठाकूरच्या तोंडाचा वास उठलाय बरोबर आहे.
बघा या बघा, असं नासके बोलते.
हे वाचायला इथवर.
वास यायला माझ्या तोंडाचं?
ए कुणाला नाच का तर कुणाला
अरे
हा ना हा ना.
कुणाला नाच का म्हणाला तू?
असं बोलते, एकाच दोन लावून सांगितलं, आपल्या दोघांमध्ये भांडणं
बहिणीचं
अरे ते जाऊ दे ते
लावायला.
नाव बरोबर करावं.
म्हणू दे, तू उधारी तेवढी आणलंस काही सांग मला.
आताच मी मार दिला काय लगेच जाऊ.
अहो मग काय सांगू ऐका, थर्टी फर्स्ट होती, थर्टी फर्स्ट ची पार्टी सांगितली
असलं काही खाना हाला उगा.
अरे मग तीनशे रुपयाचं सामान म्हणलं बे, तेरा हजाराचं नाही म्हणलं तुला मी.
तुम्ही. ती तुम्हीच म्हणलं की तुझ्या भावानं तुझ्या मोठेपणानं तुम्ही सांगितलं नव्हतं का तुम्ही राशन आणा हे आणा म्हणून?
अरे मोठेपणा सांगितलं तुला का मग तेरा तेरा हजार रुपयाचं आण म्हणलं का तुला मी मोठेपणानं?
तेराशे रुपयाचं, तेराशे मला माहित नाही किती बिल झाले. मी त्याच्याकडे माझे कामाचे पैसे आहेत त्याच्यातून काटून घ्या बाबा. माझा माझा काय संबंध आहे त्याचा आणि माझा?
अरे हे ना असं कसं बोल?
मी मी मी
बरोबर आहे, कामाचे पैसे द्या तुम्ही, गरीबाला पैसे
ए
मी
देऊ
तुझे ते
फोन लावून दिलता तिथून.
नका. हळू बोला हळू बोला ऐकू.
तुझ्या कामाचे जर पैसे असले तर तू घे, जर कामाचे पैसे नसले तर तुला घोडे लावतो बघ.
हा चलतंय चलतंय.
हा किती तुझे कामाचे पैसे?
मला मारल्याला कुठे गेलं?
कोण मारले? मी मारलो का तुला?
मला मला मारले
कोण कोण मारलं मला त्याचं घेणं देणं नाही.
अरे गुंजा तू चुकला, तुला मारणार झाले.
हे ना, हे ना सगळं सामान घेऊन गेले, हे ना शेंगा
ए बा किती घेतला शेंगा तू?
आणि किती शेंगा घेतल्या होत्या
बिंगा घेऊन गेले. मी भाऊच्या घरी येऊ लागतो ना.
किती घेतला शेंगा?
त्याच्या? किती शेंगा घेतल्या ते होते तिथे दोन तीन किलो शेंगा.
एवढे तू भाऊ तिथं शेतामध्ये मला गाठ पडलाय, मला तेवढ्या शेंगा दिलता, तेवढ्या शेंगा याच्याकडे.
हा हा हे शेंगा ऐकल्या का नाही रे? तू गल्ली गल्ली ऐकला शेंगा?
हा गल्ली गल्ली नाही हिंडाल पण.
कोणाला शेंगा विकू?
अरे गल्ली गल्ली ऐकलास म्हण तू.
ए गप, सगळ्याला ऐकला तू शेंगा. हे किती
इकडे
खोटं बोल नको,
घेतला तू? खरं सांग रे, खरं सांग किती घेतला?
नाही भो भो नाही
खोटं बोल नको,
हो गोंद्या सगळं झालं आता खरं बोल.
इकडे एक मी सांगतो हो का, ह्यानं काय केलं माहिती का?
खोटं बोल नको.
हा
इकडं तिकडं शेंगा इकून आला, तिथे ह्याच्यापाशी होत्या दोन किलो शेंगा, त्याच्यातले मी एक किलो विकत घेतला आणि काय ती पन्नास रुपये किलो ना ती देतो मी बुवा.
हा हा
माझ्या गावा वीस रुपये शंभर रुपये होते, ह्याला मी वीस रुपये दिलतो आणि ऐंशी रुपये देतो आता मी.
दोन किलोचे किती रुपये होते? शंभर रुपये. ऐंशी रुपये राहिले. हा ऐंशी रुपये देतो मला याचं
माझं झालं हो का?
हा.
म्हटलं.
हा
आता तुझं काय ऐंशी? ए कप कप
भो
तू जास्त बोल नकोस बाबू, करू ना पण गुन्ह्या वाजेन तुला असं.
तुझे किती रुपये राहिले आता? हो तुमचं काय बघा मिटवायचं जागेवर
माझे तू दुकानाची उधारी दे.
भो ऐका, ते तुमच्या भावाकडे माझे पैसे आहेत, त्याचे काय ते आपण हिशोब हिशोब काढू, हिशोब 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 काढू आपण, हिशोब काढून मग माझ्याकडे काय राहिले तर मी बी देतो राव.
किती आहेत पैसे? पैसे किती आहेत ती सांग मला. कसला हिशोब आहे तुझ्याकड?
मला हे असं
कसला हिशोब?
देतो तुझा माघारी.
लोकांचं लोकांचं असलं आयन खाणं मला बी मला पचत नाही.
हिशोब तू आता काढ, हिशोब आता काढ.
ए आता तुझा भाऊ आहे का बोलव त्याला इकडे.
तुझा भाऊ
भाऊ आता बोलितो, हिशोब काढ.
काढ.
अरे कशाला जातो जरा चांगल्या माणसाचं जा कामाला तुला.
तू माझं डोसकं करू ना.
अरे नाचकी यांची दार आलो तर
नासके नासके बोल नको
ए आण नको रे
काय का असलं
आता तू,
आता रे ह्याला बोलू का?
मला गरीबाला गरीबालाच मारतेत राव, गरीबालाच मारते.
नासक बोलू नको. गरीब गरीब आहे काही चोरून खायले गरीब आहे.
अरे गरीब काय हिशोब काढा त्याच्या
मग
हिशोब
कामाचे पैसे द्या.
किती काढ हिशोब काढ
काढा ना मग. मी काम करतो राव, कष्ट करतो, एवढा घाम आला राव,
बाबा हे ना लय घाया करायले. हिशोब काढ की मग.
मग काय ना की राव मी मी म्हणलं की तुम्हाला लाजा वाटतात राव.
तुला कोण नको म्हणलं? आणखीन तुला मी लाख रुपये देतो, तू माझ्याकडे निघू दे. हा होय,
ए उद्या बघू व्यवहारात, चल रे.
चला उद्या उद्या
उग तू.
आणि ते भावाकडून हिशोब काढा आणि क्लिअर पैसे घ्या.
मग
ए कामाला जाऊ नको यांच्या घरात.
हा भावाकडून. हा चल
नाही जात आता असलेच काय, कशाला जाऊ मी
अरे
चला.
मी कशाला जाऊ जावा तिकडे.
तुला कशाला घेऊ का मला घेत नाही.
ए माझी बाटली दे.
पन्नास रुपये किलो अरे त्या शेंगा पाच रुपये किलो विकणार तर पन्नास म्हणलाय मला.
मला तुम्ही शेंगा द्या.
दिलेला पैसे काय शेंगा मागायला?
पैसे नाही, मला शेंगा पाहिजे.
शेंगाचे पैसे देता येतील.
अरे गोविंदराव अजून दारू पिला तो का?
ए अरे आणि इकडे ती नाचते
दहा दहा रुपये,
ए भाऊ भाऊ डॉक्टरच्या डॉक्टरच्या डॉक्टरची दवा होती राव.
सोड चला बोलला
दहा रुपयाला ना घेऊन.
चल घरच्या बाटल्या घेऊन येऊ चल.
मग चप्पल.
कुठं आहे चप्पल याचा? बरोबर चल तिकडे आहे तिकडे पडला असेल.
कुठून आलता पळत?